नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्ही Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीला खास अशी पारंपरिक तिळगुळ वडी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला या म्हणीप्रमाणे ही वडी केवळ चवीला नाही तर नात्यांनाही गोडवा देणारी आहे. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. 1 कप इथं पांढरे तीळ घेतले मी. हे तीळ आपल्याला छान खमंग खरपूस परतून भाजून घ्यायचे आहेत. पहा इथं छान असे तीळ आपले फुलायला लागले आणि चटचट उडायला लागले की काढून घेऊया. अगदी 5 मिनिटांमध्ये मीडियम गॅसवरती हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. जास्ती करपून देऊ नका, करपले तर लालसर झाले तर तिळाची चव कडवट लागू शकते. म्हणून थोडेसे असे चटचट वाजायला लागले आणि व्यवस्थित भाजले गेले की काढून घ्यायचे. त्याचबरोबर 1 कप शेंगदाणे इथं मी भाजून घेते आहे. 1 कप तीळ, 1 कप शेंगदाणे आणि 1 कप सुक्या खोबऱ्याचा किस अशावरती आपल्याला ही वडी करून घ्यायची आहे. हे शेंगदाणेही छान खरपूस भाजून घ्या. आता प्रत्येक जिन्नस व्यवस्थित जर तुम्ही भाजून घेतलात तर ही वडी महिनाभर फार छान टिकते, खराब वास येत नाही किंवा वडी खराब होत नाही. तर इथं पहा हे शेंगदाणेही छान खरपूस आपण भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले की आपल्याला सुकं खोबरं याच्यावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरंही जास्ती करपून देऊ नका, साधारण सोनेरी कलरवरती आलं की काढून घ्यायचं. खोबरं पण जरा जास्ती जर भाजलं गेलं तर त्याचाही जो आहे चव आहे ती कडवट होते. म्हणून काय करायचं, अगदी 2 ते 3 मिनिटासाठी साधारण सोनेरी कलरवरती आलं की आपण काढून घेऊया. पटपट होणारी रेसिपी आहे, अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये होते. आणि अगदी आता संक्रांत जवळ आलेली आहे, त्याचबरोबर जानेवारी महिना थंडीचे दिवस आहेत, तर तिळाचं सेवन काही ना काही निमित्ताने अशा पद्धतीने तुम्ही करा, फार छान आरोग्यासाठी ह्याचे फायदे आहेत. आता खोबरं काढून घेऊया आपण. आता हे 3 कप जे आपण घेतलेले आहे त्याच्यासाठी आपल्याला 2.5 कप गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही 3 कपाला 3 कप गूळ घेतला तरीही फार छान ही वडी होते, पण हा गूळ सेंद्रिय जरा जास्ती गोडीचा आहे म्हणून मी 2.5 कप घेतलेला आहे. 2.5 कपामध्येही छान अशी गोडसर ही तिळवडी होऊ शकते. तर आता इथं पहा हे तीळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेत. एकदम पावडर करू नका, पल्स मोडवरती मिक्सर अगदी 1 ते 2 सेकंदासाठी फिरवायचा आणि अशा प्रकारे तिळाची भरड काढून घ्यायची आपल्याला. एकदम बारीक पावडर करायची नाहीये, भरड काढून घ्या म्हणजे तिळवडी खुसखुशीत खमंग होते आपली. त्याचबरोबर शेंगदाणेही मी सालं काढून घेतली आणि हे शेंगदाणेही आपल्याला जाडसर हे जसे तीळ मी करून घेतले तसे शेंगदाणेही जाडसर कुटून वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. तर हे पहा शेंगदाणेही आपले वाटून झालेले आहेत. आता खोबरं मी जे भाजून घेतलेलं आहे ते हाताने चुरून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्या आधी तीळ आणि शेंगदाणे छान असं मिक्स करून घेऊया आपण. हे पहा एवढ्या मिश्रणामध्ये आपल्या कमीत कमी 35 ते 40 वड्या होतात आणि फार छान वड्या चवीला लागतात. खोबरंही मी हाताने चुरून घेतलं आणि घेतलं. आता याच्यामध्ये तुम्ही डाळवंही घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. 1 चमचा वेलची पावडर इथं मी घेतलेली आहे. वेलची आणि जायफळ पावडर घ्यायची आणि या मिश्रणामध्येच मिक्स करा, म्हणजे आपली वडी छान अशी वेलचीचा वास पूर्ण वडीला लागतो आणि सुंदर वडी चवीला होते. आता इथं मी जाडबुडाचा कुकर घेतलेला आहे, पण तुमच्याकडे कढई पातेलं जे काय असेल ते जाडबुडाचं घ्या, म्हणजे गूळ खाली लागत नाही. 1 चमचा तुपावरती हा गूळ आपल्याला छान पातळ करून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही आहे. जेवढा गूळ व्यवस्थित असा गॅस बारीक करायचा आणि गूळ पातळ करून घ्यायचा. जास्ती गूळ शिजून देऊ नका. जास्ती जर गूळ शिजला तर वडी कडक होते. म्हणून काय करायचं, फक्त हे जे गुळाचे खडे काय असतील ते खडे विरघळेपर्यंत गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. पाहू शकत असाल तुम्ही, गॅस मंद ठेवा आणि मंद गॅसवरती हा गूळ व्यवस्थित करून घ्या. गुळाचं जर आपण हे पातळ करतोय व्यवस्थित झालं तर वडी ही आपली छान व्यवस्थित छान होते. प्रमाण अगदी बरोबर घ्या गुळाचं. 3 कप मी जे घेतलेलं आहे खोबरं, शेंगदाणे आणि तीळ असं 3 कप घेतलं आहे. त्याच्यासाठी मी 2.5 कप गूळ घेतलेला आहे. तुमचा गूळ जर गोडीला कमी असेल तर 3 कप गूळ तुम्ही इथं 3 कपासाठी 3 कप गूळ घेऊ शकता. पण हा गूळ गोड असल्यामुळे मी अर्धा कप कमी घेतलेला आहे, 2.5 कप गूळ घेतला. आणि एवढं जे साहित्य आहे एवढ्या साहित्यामध्ये 35 ते 40 वड्या आपल्या आरामशीर होतात. अगदी छान सुंदर चवीला होतात. आता याच्यामध्ये 2 चमचे आपण पाणी घेतलेलं आहे. पहा इथं अगदी 2 पोहे खायचे 2 चमचे पाणी घेतलं मी आणि याच्यावरती हा गूळ आता आपण पातळ करून घ्यायचा आहे. गूळ छान व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता जे नवशिके आहेत त्यांना जर असा जमलं नाही गूळ पातळ करायला तर काय करा, गूळ चिरून घ्या किंवा गूळ किसून घ्या, एका डब्यामध्ये भरा आणि कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्या काढा. त्याच्यामध्ये गूळ छान असा मेल्ट होतो कुकरमध्ये आपला डब्यामध्ये आणि तो काढून घ्या आणि त्याची बर्फी करा, सॉरी वडी करून घ्या, छान होते. तर इथं पहा आता मी असाच गूळ तुम्हाला दाखवत आहे. हा पहा अगदी 2 चमचे, 1 चमचा तूप आणि 2 चमचे पाण्यावरती हा गूळ मी छान असा शिजवून घेत आहे. पूर्णपणे याच्यामध्ये जे खडे मी चिरून घेतलेलं आहे त्याच्यामुळे जे खडे आहेत हे खडे वितळेपर्यंत मी हा गूळ परतत राहणार आहे. गॅस मंद ठेवलेला आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटामध्ये हा गूळ जो आहे हा तयार होतो आणि छान अशी आपली वडी तयार होते, तिळगुळ वडी. हे पहा इथं छान आता मी इथं वडी करत आहे, पण तुम्ही याचे लाडूही छोटे छोटे करू शकता, छान होतात. अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा व्यवस्थित अशी ही वडी खाऊ शकतील, इतकी मऊ लुसलुशीत वडी होते आणि चवीलाही छान होते. पहा इथं गॅस मंद ठेवलेला आहे आणि मंद गॅसवरती व्यवस्थित हा गूळ तुम्हाला दाखवते मी. थोडासा व्हिडिओ मोठा होतोय पण ही प्रोसेस महत्त्वाची आहे. पूर्णपणे हे गुळाचे खडे मी वितळून घेते आणि एकसारखं सतत हा गूळ हलवत राहायचा आहे आपल्याला.
कारण जर असा तुम्ही सोडलात तर खाली तळाला लागण्याचा संभव असतो, म्हणून घेताना जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचं पातेलं घ्या. आता इथं गूळ आपला पूर्णपणे छान तयार झालेला आहे. पाहू शकत असाल तुम्ही, पूर्णपणे खडे गुळाचे वितळलेले आहेत आणि अशा पद्धतीने एकसारखा आपला गूळ झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून जे आपलं तिळाचं, खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आपण करून ठेवलं आहे ते घेऊया. मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा बारीक करून घेऊ शकता. छान अशी ही वडी होते. पहा इथं आता गॅस मी बंद केलेला आहे आणि काढून घेते. इथं अजिबातसुद्धा आपण गुळाचा पाक केलेला नाही आहे. गुळाचा पाक न करता आपण ही आज वडी बनवत आहोत. गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे हे आता आपल्याला याच्यामध्ये घ्यायचं आहे. छान असा व्यवस्थित आपला गूळ झालेला आहे. पहा, सुंदर असा गूळ शिजलेला आहे. आता हे मिश्रणही छान थंड झालं आहे. आता आपण घेऊया. अगदी झटपट होणारी वडी आहे, अगदी सहजपणे कोणीही करू शकेल इतकी छान ही वडी आणि झटपट होणारी आहे आणि सोप्यात सोपी पद्धत आहे तिळगुळाची वडी करण्याची. पहा इथं आता संक्रांती येत आहे, तर संक्रांतीसाठी खास ही तिळगुळ वडी तुम्ही करा आणि हळदी कुंकू जर घरी करत असाल तर हळदी कुंकूला नक्कीच येणाऱ्या मैत्रिणींना तुम्ही या वडीचा स्वाद देऊ शकता. तर पहा इथं छान असा मी गॅस बंद केलेला आहे. गॅस चालू ठेवू नका. गूळ पूर्ण शिजला की गॅस बंद करायचा आणि मग हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. एक चमचा तूप घेतले मी आणि तुपाने छान अशी वडीला आपल्या चकाकी येते आणि चवही छान लागते. तर हे पहा आता पूर्ण सगळं एकसारखं आपण मिक्स करून घेऊया. जास्ती वेळ कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये ठेवू नका. हे मिश्रण मिक्स झालं की पटकन आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी आधीच एका ताटाला तूप लावून ग्रीस करून ठेवलेलं आहे ताट ते, तर त्याच्यामध्ये आता हे मिश्रण आपण काढून घेऊया. जास्ती वेळ कढईमध्ये ठेवू नका, नाहीतर मग हे आणखीन कडक होईल. तर हे पहा आता इथं ताटाला मी तूप लावलेलं आहे आणि याच्यामध्ये आता हे मिश्रण मी काढून घेते. पटकन काढून घ्या म्हणजे कडक होणार नाही. पहा इथे छान सुंदर. आणि तुम्हाला जर कडक वड्या हव्या असतील याच्या कुरकुरीत तर तुम्ही चिकीचा गूळ वापरा आणि चिकीच्या गुळाचा एक तारी पाक करून मग आपल्याला इथं वडी करायची आहे. म्हणजे वडी छान कुरकुरीत अशी खुसखुशीत वडी होते, पण ती चिकीचा गूळ वापरला तर होते. या गुळाने मऊ लुसलुशीत अशा वड्या होतात ह्या. तर हे पाहता मी वाटीला तूप थोडंसं वाटीच्या बुडाला तूप लावलं आणि ही वडी थापून घेते. गरम आहे तोपर्यंतच थापून घ्या. थंड झाल्यावरती याचा कडक गोळा म्हणजे गोळा घट्ट होतो आणि आपल्याला थापता येत नाही वडी, म्हणून जेवढे गरम गरम तुम्ही वडी थापाल तेवढी पटकन होते. आता छान याचा गोल आकार करून घेऊया आपण आणि थापून घेऊया. वाटीच्या साह्याने वाटीच्या बुडाला थोडंसं तूप लावा म्हणजे चिकटणार नाही आणि तूप लावून ही वडी छान हे करून घ्या, थापून घ्या. हाताचा वापर कमी करा कारण गूळ असतो आणि गूळ फार गरम झालेला असतो, हाताला चटके बसण्याचा संभव आहे. म्हणून हे पहा सुंदर अशी चवीला ही वडी होते आणि झटपट होणारी आहे. नक्की या संक्रांतीला तुम्ही अशी वडी ट्राय करा आणि करून पहा. रेसिपी जर तुमची छान झाली, तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची वडी कशी झाली आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. हे पहा, आता वाटीच्या साह्याने छान मी पूर्ण हे थापून घेतलेलं आहे. जास्ती जाड थापू नका किंवा जास्ती पातळही करू नका, मीडियम ठेवा या वड्या. आणि अशा पद्धतीने पहा, आपण एक चमचा तूप वापरल्यामुळे छान अशी आपल्या वडीला चकाकी आली आहे. आता वरच्या साईडने थोडेसे मी तीळ आणि थोडं खोबरं भुरभुरणार आहे. एक 5 मिनिट झालेले, 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. छान अशी ही वडी हे जे आहे हे मिश्रण सेट झाले आणि कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहेत. थंड होऊन देऊ नका, अगदी 5 ते 7 मिनिटासाठी एका साईडला सोडा, म्हणजे काय होतं व्यवस्थित असं हे मिश्रण सेट होतं आणि आपल्याला छान वड्या पाडता येतात. वरून मी तीळ हे भाजलेले तीळ थोडेसे आणि भाजलेलं खोबरं भुरभुरते. या ठिकाणी तुम्ही ड्रायफ्रूट्सचाही वापर करू शकता. छान वडी दिसायलाही छान दिसते, चवीलाही छान लागते. पण मी तिळगुळाची वडी आहे म्हणून तीळ आणि खोबरं वरून भुरभुरत आहे. पाहितं आणि पूर्णपणे ही छान असं आपलं सेट झालेलं आहे. आता हे जे तीळ खोबरं मी टाकलं आहे ते थोडंसं वाटीच्या साह्याने दाबून घेते. थोडा वेळ झाला मला टाकायला. मग अशीच आपण वाटीने जेव्हा याच्या आधी आपण वाटीने वडी थापली त्याच वेळेला हे मिश्रण आपण घ्यायला हवं होतं, पण माझ्या लक्षात न राहिल्यामुळे थोडासा उशीर झाला, पण काही हरकत नाही. मिश्रण अजूनही कोमट आहे आणि आपण वाटीच्या साह्याने हे पहा असं छान मिक्स दाबून घेतलेलं आहे. त्याच्यावरती खोबरं आणि तीळ. आता आपण या वड्या पाडून घेऊया. कोमट असतानाच वड्या पाडून घ्या, थंड होऊन देऊ नका मिश्रण. थंड झालं तर वड्या व्यवस्थित पडणार नाहीत, म्हणून कोमट आहे तोपर्यंत, जास्ती गरम नाही जास्ती थंड नाही, मिश्रण साधारण थोडंसं कोमट झालं की आपण वड्या पाडून घेऊया. चाकूला किंवा सुरीला असं तूप लावा आणि तूप लावून आपण वड्या पाडून घ्यायच्या. हे पहा, सुरुवात आपण मधून करूया, म्हणजे छान असं व्यवस्थित आपल्याला वड्या पाडता येतात. आता कोणत्या आकाराच्या वड्या पाडायच्या, डायमंड शेपमध्ये पाडायच्या की चौकोनी पाडायच्या ते तुमच्यावर ठरवा. तर मी इथं चौकोनी वड्या करत आहे आणि छान सुंदर असं व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे आणि हे वड्याही फार छान पडत आहेत. पाहू शकत असाल, अजिबातसुद्धा सुरीला वडी मिश्रण चिकटत नाही आहे आणि छान असं व्यवस्थित आपल्या वड्या पडत आहेत. पहा इथं. आणि ताटाला मात्र तूप किंवा तेल तुम्हाला जे काही लावायचं आहे ते लावून ताट ग्रीस करून घ्या आणि मगच ही वडी ताटावरती थापून घ्या. हे पहा, अगदी पाटावरती सुद्धा ही वडी छान थापली जाते. पाट पोळपाट त्याच्यावरतीही पण थोडंसं तूप वगैरे लावा आणि मग हे थापून घ्या. पोळपाटावरती जरी तुम्ही थापली तरी छान अशी थापली जाते ही वडी. तर हे पहा, आता छान आपण वड्या पाडून घेतोय. समोरच तुम्ही पाहू शकत असाल.
आता मी चौकोनी आकाराच्या वड्या पाडते. 35 ते 40 वड्या आपल्या छान अशा झालेल्या आहेत एवढ्या मिश्रणामध्ये. तुम्हाला जर जास्ती करायच्या असतील तर आहे हे जे साहित्य आपण घेतलं ते साहित्य डबल करा आणि वड्या करून घ्या. आणि नक्की या संक्रांतीला तुम्ही या वड्या ट्राय करा आणि तुमची वडी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. छान पहा, इथं एकसारख्या आकाराच्या मी वड्या करून घेते. पिझ्झा कटर वगैरे जर तुमच्याकडे असेल तर पिझ्झा कटरनेही ह्या वड्या फार छान पडल्या जातात. आणि पाहू शकत असाल वड्यांना कलरही इतका सुंदर आलेला आहे आपला आणि झालेल्याही छान आहेत. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. मिश्रण कोमट आहे तरी ही वडी फार छान निघाली आहे आपली. पहा, कुठेही आपलं मिश्रण पसरलेलं नाही आहे किंवा कच्चा गूळही कच्चा राहिलेला नाही आणि पूर्णपणे तीळ शेंगदाणे छान असे भाजले गेलेत. खालच्या साईडने जाळीही वडीला आपल्या फार छान सुटली. आणि मीडियम साईजमध्ये अशा वड्या करून घ्या, जास्ती जाड नाही आणि जास्ती एकदम पातळही करू नका. मी आणखीन तुम्हाला काढून दाखवते आणि सहज सोप्या पद्धतीने या वड्या आपल्या निघत आहेत. पहा इथं, आणि अशा पद्धतीने आपली तिळगुळ वडी तयार झाली आहे. अगदी मकर संक्रांतीला अशा पद्धतीने वड्या करून पहा. अगदी नवीन शिकणारेसुद्धा ह्या वड्या सहज सोप्या पद्धतीने करू शकतील. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना तिळगुळ घ्या गोड गोड बोला, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. एक वडी मी तोडून दाखवते तुम्हाला. छान अशी मऊ लुसलुशीत आपली वडी झालेली आहे. हे पहा, आता माझ्या वडिलांचं वय 78 वर्ष आहे आणि खास वडिलांसाठी ही वडी एवढी मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि त्यांच्यासाठी ही वडी मी आता घेऊन जाणार आहे संक्रांतीला. तर पहा इथं तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदर अशी ही वडी आपली झालेली आहे आणि अशा पद्धतीने नक्की घरी तुम्ही ट्राय करा. पहा इथं 35 ते 40 वड्या आपल्या आरामशीर झालेल्या आहेत एवढ्या मिश्रणामध्ये. आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. धन्यवाद मंडळी.